मुंबईच्या सहा लोकसभा मतदारसंघांमध्ये मराठी विरुद्ध गुजराती असा वाद होणार का अशी चर्चा सुरू झालेली आहे. मराठी मतं कुणाच्या बाजूने जाणार? उद्धव ठाकरेंना मराठी मतं मिळणार की शिंदे गटाला मराठी मतं मिळणार की राज ठाकरे आता या मैदानात उतरलेले आहेत, राज ठाकरेंनी भाजपला सपोर्ट करायचं आवाहन केलेलं आहे नरेंद्र मोदींना, राज ठाकरेंमुळे मतं मराठी मतांचं विभाजन होणार का? आता मराठी मतांवर दावा सांगणारे मुंबईमध्ये तीन गट झाले, एक उद्धव ठाकरेंचा गट, एक एकनाथ शिंदेंचा गट, एक राज ठाकरेचा गट. आणि त्यामुळे मराठी मतांची विभागणी होणार का आणि मुंबईमध्ये मराठी मतं निर्णायक ठरतील की मुस्लिम मतं निर्णायक ठरतील, ही चर्चा आता प्रत्येक लोकसभा मतदारसंघात सुरू आहे आणि नेमकं यावरच आज आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी अतुल कुलकर्णी, लोकमतच्या या mumbai डायरीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो, मुंबईमध्ये एकूण मत सहा लोकसभा मतदारसंघ आहेत. सहा लोकसभा मतदारसंघांमध्ये एकूण मतदान हे जवळपास शहाण्णव लाख त्रेपन्न हजार आहे. यामध्ये मराठी मतदान किती आहे? शहाण्णव लाख त्रेपन्न हजार मतदानापैकी मराठी मतदान हे छत्तीस लाख तीस हजाराच्या आसपास आहे आणि मुस्लिम मतदान हे सतरा लाख सत्याऐंशी हजार आहे. त्याचसोबत गुजराती आणि राजस्थानी मतदान जे म्हणून ते चौदा लाख अठ्ठावन्न हजार आहे. नॉर्थ इंडियन म्हणजे यू पी बिहारीचं मतदान हे मुंबईमध्ये सोळा लाख अकरा हजाराच्या घरात आहे आणि दक्षिणेतलं साऊथ इंडियन मतदान हे सहा लाख सत्त्याण्णव हजार चारशे आहे. ख्रिश्चन वोटिंग पूर्ण सहा लोकसभा मतदारसंघामध्ये मिळून दोन लाख एक्कावन्न हजार आहे. आता ही जर पूर्ण सहा लोकसभा मतदारसंघांची आकडेवारी पाहिली तर लोकसभानिहाय काय परिणाम आहेत आणि कशा पद्धतीने मराठी टक्का कुठे जास्त आहे कुठे कमी आहे हे जर बघितलं तर एक सर्वे आला होता आणि एक आकडेवारी आहे ती मी तुमच्याशी आज शेअर करू इच्छितो. मुंबईमध्ये ज्या ठिकाणी अरविंद सावंत उभे आहेत आणि यामिनी जाधव आहेत साऊथ mumbai मतदारसंघ, त्या ठिकाणी सहा लाख सात हजार म्हणजे जवळपास चाळीस टक्के मराठी मतदान आहे. तीन लाख तेहतीस हजार म्हणजे बावीस टक्के मुस्लिम मतदान आहे. गुजराती मतदान त्या ठिकाणी दोन लाख अडुसष्ट हजार म्हणजे अठरा टक्के आहे. नॉर्थ इंडियन मतदान एक लाख एकाहत्तर हजार म्हणजे अकरा टक्के आहे. साऊथ इंडियन मतदान त्या ठिकाणी बहात्तर हजार म्हणजे जवळपास पाच टक्के आहे. ख्रिश्चन मतदान सत्तावीस हजार म्हणजे दोन टक्के आहे. हे जर टक्केवारी बघितली तर गेल्या वेळी अरविंद सावंत निवडून आले होते, त्यांना मतं पडली होती चार लाख एकवीस हजार नऊशे सदोतीस आणि त्यांचं मताधिक्य होतं हे एक लाख सहाशे सदुसष्ट, एक लाख सदुसष्ट मतांनी ते विजयी झाले होते. त्यांनी पराभव कोणाचा केला होता? काँग्रेसच्या मिलिंद देवरांचा. अरविंद सावंत मराठी चेहरा होता, मिलिंद देवरा काँग्रेसचे उमेदवार होते, मात्र अरविंद सावंत तिथे निवडून आले जवळपास चार लाख एकवीस हजार मतांनी आणि या ठिकाणी चाळीस टक्के मराठी मतदार आहे आणि बावीस टक्के मुस्लिम मतदार आहे. दुसरा मतदारसंघ आपण घेऊ साऊथ सेंट्रलचा. या ठिकाणावरून राहुल शेवाळे गेल्या वेळी निवडून आले होते आणि त्यांच्याविरुद्ध एकनाथ गायकवाड होते काँग्रेसचे. धारावीचा ग मतदारसंघ त्यावेळी एकनाथ गायकवाडांच्या बाजूने होता, तरी देखील राहुल शेवाळे यांना देखील चार लाख चोवीस हजार नऊशे तेरा मतं मिळाली आणि एकनाथ गायकवाड यांना दोन लाख बहात्तर हजार मतं मिळाली.
या ठिकाणी मत मराठी टक्का कसा आहे? साऊथ सेंट्रलमध्ये पाच लाख सत्याहत्तर हजार मराठी मतं आहेत, म्हणजे चाळीस टक्के मराठी मतं आहेत. मुस्लिम मतांची संख्या दोन लाख त्र्याऐंशी हजार आहे, वीस टक्के. नॉर्थ इंडियन मतांची संख्या दोन लाख म्हणजे जवळपास चौदा टक्के आहे. गुजराती राजस्थानी मतांची संख्या एक लाख अठ्ठावीस हजार म्हणजे जवळपास नऊ टक्के आहे. साऊथ इंडियन मतं इथे जास्त आहेत, जवळपास बारा टक्के आहेत, एक लाख चौऱ्याहत्तर हजार. आणि ख्रिश्चन मतं या ठिकाणी अठ्ठावीस हजार म्हणजे दोन टक्के आहेत. राहुल शेवाळे एक लाख बावन्न हजार मतांनी निवडून आले होते, एक लाख बावन्न हजार एकशे एकोणचाळीस मतांनी, आणि त्यांना एकूण मतं मगाशी सांगितली चार लाख चोवीस हजार म्हणजे जवळपास मोठ्या प्रमाणावर त्यांना मतं. नॉर्थ सेंट्रल मतदारसंघ आहे ज्या ठिकाणी पूनम महाजन निवडून आल्या होत्या, प्रिया दत्त पराभूत झाल्या होत्या, आणि या ठिकाणी देखील मराठी मतांचा टक्का चौतीस टक्के म्हणजे पाच लाख सदुसष्ट हजार मराठी मतं आहेत. मुस्लिम मतं चार लाख सत्तावीस हजार म्हणजे पंचवीस टक्के आहेत. नॉर्थ इंडियन मतं दोन लाख पंच्याऐंशी हजार म्हणजे जवळपास सतरा टक्के आहेत. गुजराती मतं तिथे एक लाख शहात्तर हजार म्हणजे दहा टक्के आहेत. साऊथ इंडियन मतं एक लाख दहा हजार म्हणजे सात पर्सेंट होतात. ख्रिश्चन मतं सत्याहत्तर हजार म्हणजे पाच टक्के होतात. या ठिकाणी पूनम महाजनना चार लाख शहाऐंशी हजार सहाशे बहात्तर मतं मिळाली होती आणि एक लाख तीस हजार मतांनी त्या निवडून आल्या होत्या प्रिया दत्तच्या विरुद्ध. त्याचसोबत नॉर्थ ईस्ट mumbai ज्या ठिकाणी मनोज कोटक निवडून आले होते भाजपचे, त्या त्यांना मतं मिळाली होती पाच लाख चौदा हजार पाचशे नव्याण्णव आणि मनोज कोटक ज्या मतदारसंघातून आले त्या ठिकाणी मराठी मतं पंचेचाळीस टक्के आहेत. म्हणजे आपण जे म्हणतो की मराठी मतं एका बाजूला जातील आणि मिळणार नाहीत, मनोज कोटक यांच्या मतदारसंघात गुजराती मतं फक्त तेरा टक्के आहेत, दोन लाख दहा हजार, मराठी सात लाख सव्वीस हजार, मुस्लिम दोन लाख त्र्याहत्तर हजार, नॉर्थ इंडियन दोन लाख एक्केचाळीस हजार म्हणजे पंधरा टक्के, गुजराती मतं दोन लाख दहा हजार म्हणजे तेरा टक्के, साऊथ इंडियन चौऱ्याण्णव हजार म्हणजे सहा टक्के, ख्रिश्चन तेवीस हजार म्हणजे दोन टक्के. त्या ठिकाणी मनोज कोटक दोन लाख सव्वीस हजार चारशे शहाऐंशी मतांनी निवडून आले होते. आता त्यांची लढत आता या ठिकाणी मिहीर कोटेचा आणि संजय दीना पाटील एकमेकांच्या विरोधात लढत आहेत. नॉर्थ वेस्ट mumbai जो मतदारसंघ आहे ज्या ठिकाणी गजानन कीर्तिकर निवडून आले होते त्या ठिकाणी आता त्यांचे चिरंजीव अमोल कीर्तिकर हे उद्धव ठाकरे गटाकडून उभे आहेत आणि आता इथे शिंदे गटाकडून रवींद्र वायकर उभे आहेत. दो एक जण ईडीच्या भीतीने तिकडे गेले, एक जण ईडीची नोटीस येऊनही इकडेच राहिले. त्याच्यामुळे गमतीने असं म्हणलं ईडी विरुद्ध ईडी अशी सुद्धा ही मतदारसंघात लढत होती आहे. असं जरी असलं तरी या मतदारसंघामध्ये पस्तीस टक्के मराठी मतदान आहे, सहा लाख दोन हजार मतं मराठी आहेत.
नॉर्थ इंडियन मतं तीन लाख चौसष्ट हजार आहेत. मुस्लिम मतांची संख्या या मतदारसंघात तीन लाख अठरा हजार आहे. गुजराती मतांची संख्या या मतदारसंघात एक लाख अठ्ठ्याऐंशी हजाराच्या आसपास आहे. साऊथ इंडियन मतांची संख्या एक लाख अठ्ठावीस हजाराच्या घरात आहे. ख्रिश्चन मतं या ठिकाणी एक्केचाळीस हजार म्हणजे तीन टक्के आहेत. आणि गजानन कीर्तिकर गेल्यावेळी पाच लाख सत्तर हजार मतांनी निवडून आले होते. त्यांचं मताधिक्य होतं दोन लाख साठ हजार, म्हणजे दोन लाख साठ हजार जास्तीची मतं घेऊन ते निवडून आले होते. आता इथे अमोल कीर्तिकर आणि रवींद्र वायकर अशी लढत होणार आहे. आणि शेवटचा मतदारसंघ मुंबईतला नॉर्थ mumbai, ज्या ठिकाणी गोपाळ शेट्टी निवडून आले होते. हायेस्ट मतांनी गोपाळ शेट्टी या मतदारसंघातून निवडून आले होते आणि भाजप त्यांच्यासाठी कायम हा सुरक्षित मतदारसंघ मानत आलेला आहे. या ठिकाणी बत्तीस टक्के मराठी मतदान आहे, पाच लाख पन्नास हजारच्या आसपास. गुजराती मतांची संख्या बरोबरीने तेवढीच म्हणजे अठ्ठावीस टक्के चार लाख शहाऐंशी हजार गुजराती मतं आहेत. नॉर्थ इंडियन मतं तीन लाख सत्तेचाळीस हजार आहेत, वीस टक्के होतात. मुस्लिम मतांची संख्या एक लाख पन्नास हजार म्हणजे नऊ टक्के होतात. साऊथ इंडियन मतं एक लाख अठरा हजार म्हणजे जवळपास सात सेवन पर्सेंट होतात. ख्रिश्चन मतांची संख्या त्रेपन्न हजार चारशे म्हणजे जवळपास तीन टक्के होते. या ठिकाणी गोपाळ शेट्टी सात लाख मतांनी आणि त्यांचं मार्जिन होतं चार लाख पासष्ट हजार दोनशे सत्तेचाळीस. आता या ठिकाणी ब भाजपचे केंद्रीय मंत्री पियुष गोयल हे भाजपतर्फे उभे आहेत आणि भूषण पाटील हे त्याच मतदारसंघातला एक मराठी चेहरा काँग्रेसने दिलेला आहे. भूषण पाटील यांच्या पत्नी या म गुजराती आहेत, भूषण पाटील मराठी आहेत. त्यामुळे या मतदारसंघात आणखी काय गमती जमती होतील हे येत्या काळात कळेल. पण एक नक्की आहे की मराठी मतं निर्णायक ठरणार का आणि मुस्लिम मतांचा रोल याच्यात काय राहणार, कारण मराठी मतं तेहतीस छत्तीस लाख तीस हजार, मुस्लिम मतं सतरा लाख सत्याऐंशी हजार आणि एकूण मतदान शहाण्णव लाख. याच्यामध्ये जर आपण हिशोब केला तर गुजराती मतांची संख्या चौदा लाख अठ्ठावन्न हजार आहे. मतांची टक्केवारी जर ही तुमच्यासमोर ठेवलेली आहे सगळी, येत्या काळामध्ये मराठी आणि गुजराती असा वाद होईल का अशी एक मोठ्या प्रमाणावर चर्चा सुरू आहे. मुस्लिम मतदान एक गठ्ठा मतं जो निवडून येईल भाजपच्या विरोधात त्याच्या बाजूने जातील अशी देखील चर्चा आहे. पण या सगळ्या चर्चा जर तरच्या आहेत, निकालानंतर खरं चित्र लक्षात येईल. तुम्हाला काय वाटतं नक्की सांगा, आम्हाला ते वाचायला आणि लोकांना सांगायला आवडेल. नमस्कार.